बीड मध्ये यशवंत सेना उतरणार लोकसभेच्या से मैदानात रेस्ट हाऊस येथे झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला निर्णय बीड मध्ये यशवंत सेना उतरणार लोकसभेच्या से मैदानात दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तीन वाजण्याच्या दरम्यान रेस्ट हाऊस येथे घेण्यात आलेल्या बैठकीत घेण्यात आला निर्णय वेगवेगळ्या पक्षाकडून धनगर समाजाला केवळ आश्वासनांची खैरात वाटली जात आहे

म्हटले आहे शिवसेनेचे नेते बाळासाहेब धोरतरे यांनी निवडणूक लढवावी अशी गर देखील कार्यकर्त्यांनी घातलेली आहे ऐकू त्यांच्या शब्दात घेण्यात आली धनधरबर काय नेमकी या ठिकाणी बैठक झाली आणि काय तुमची पुढची रणनीती असणार आहे आमच्या धनगर समाजाचे जे प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवार आज महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर दोन नंबरचा धनगर समाज आहे आणि दोन नंबरला धनगर समाज असतानाही फक्त प्रत्येक पक्षाने झुल्ल्यासारखं केलं की के के सांगलीला उमेदवारी मिळणार परभणीला धनगर समाजाला उमेदवारी मिळणार म्हाड्याला मिळणार पण कुठल्याही प्रकारची धनगर समाजाच्या कोणत्याही प्रतिनिधीला अजून उमेदवारी दिलेली नाही मग आम्ही अशी सुरुवात केली की आपल्या चौकात आपली अवकात बीड जिल्ह्यातून आम्ही सुरुवात केली की उद्या जरी प्रस्थापित लोकांनी जरी आमचा विचार केला नसला तर जे आमचे यशवंत शेण्याचे सर्व सर्व अध्यक्ष माननीय माजी मंत्री बाळासाहेब दोडतल्ले साहेब आहेत त्यांना आम्ही सर्व विनंती करणार आहोत की बीड जिल्ह्यातून यशवंत सेनेच्या माध्यमात कोण का व्हायना पण तुम्ही फॉर्म भरा आणि या वेळेला आम्ही या बीड जिल्ह्याला दाखवून देणार आहे की धनगराचा खासदार जसा पाहिला राखमाजी गावडे साहेब एकदा निवडून आले ते पाच वर्ष या जिल्ह्याचे खासदार होते तसे या वेळेला धनगराचाच खासदार राहणार आहे मग तो बी बाळासाहेब गोडतले साहेबांच्या रूपाने आम्हाला हो पंकजा मुंडेला या वेळेला आमचं आव्हान आहे कारण गेल्या बारचीला गोपीनाथ मुंडे साहेबापासून आम्ही पंकजा ताईसाठी आणि मुंडे साहेबासाठी आमचं सा धनगर समाजाचं मतदान दिलं पण कुठलाही धनगरा धनगर दंगर समाजाचे जे गाव आहेत कुठेही एकाही फंड नाही त्याने अजून खासदारकीचा फंड काय आहे हे धनगर समाजाच्या गावाला माहितच नाही म्हणून ह्या वेळेला ताईला आव्हान करून मी सांगतो की ह्या वेळेला ताईचा पराभव केल्याशिवाय मी राधा